गोष्टीबाबतच जर आपण वास्तुशास्त्रानुसार नियमांचं पालन केलं. तुम्हालाही घरात असताना सतत उदास असल्यासारखं वाटतं का? आजारी असल्यासारखं भासतं का? बेडवर पडून राहणं, काहीही करावंसं न वाटणं, असं तुमच्या बाबतीतही होतं का? आपलं घर खूप सुंदर तर दिसतं, मात्र सतत एकटेपणा जाणवतो. कारण घर सजवण्यासाठी कितीतरी वस्तू आपण वापरत असतो, घरात आणत असतो. त्यापैकी बऱ्याच वस्तू आपल्याला नकारात्मक ऊर्जा देतात किंवा आपल्या घरातील सुखसमृद्धी सुद्धा नाहीशी करतात. आर्थिक चणचण जाणवायला सुरुवात होते आणि आपण सतत बेचैन राहत असतो. म्हणूनच घर सजवताना सुद्धा वास्तुशास्त्राचा विचार करणं खूप गरजेचं आहे. घर सजवण्यासाठी आणलेल्या वस्तू, घरात असलेल्या वस्तू किंवा घराबाहेर असलेल्या वस्तू अनेकदा आपल्याला सकारात्मकता देतातही, मात्र काही नकारात्मक ऊर्जाही निर्माण करतात. मात्र नेमकं कोणत्या गोष्टींनी असं होतं हे तुम्हाला कळत नसेल तर हा व्हिडिओ नक्की पहा. अशा आठ वस्तू ज्या आपल्या घरात असू नये किंवा घराबाहेरही असू नये, कोणत्या आहेत त्या वस्तू, चला जाणून घेऊयात. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनलाही क्लिक करा. तर सर्वात पहिली वस्तू म्हणजे काटेरी वनस्पती. अशी वनस्पती घरात असेल तर घरातील लोकांची मनस्थिती खराब होते असं म्हणतात. आता कोणती झाडं शुभ असतात किंवा कोणती झाडं अशुभ असतात हे सुद्धा वास्तुशास्त्र सांगतं. प्रत्येक काटेरी झाड अशुभ असतंच असं नाही. कोरफड सुद्धा काटेरी असतं, मात्र ते वास्तुशास्त्रानुसार घरात लावणं शुभ मानलं जातं. अशीच काही काटेरी झाडं जी वास्तुशास्त्रानुसारच लावावी. त्याचबरोबर ज्या झाडांमधून पानं तोडल्यावर दूध येतं अशी झाडे घरामध्ये चुकूनही लावू नयेत. दुसरी वस्तू आहे ती तुटलेली किंवा जुनी झालेली वस्तू घरात ठेवू नये, जेणेकरून घरात निगेटिव्ह ऊर्जा तयार होणार नाही. फुटलेला आरसा असेल, फुटलेली वस्तू असेल ती चुकूनही घरात जतन करून ठेवू नका. अनेकदा आपल्याला फुटलेली फ्लॉवर पॉट जोडून त्याला सजवण्याची आवड असते आणि ती घरात आपण सजवून ठेवतो, मात्र असं सुद्धा करू नये. यामुळे निगेटिव्ह ऊर्जा आपल्या घरामध्ये प्रवेश करते आणि आपल्याला सतत आजारी असल्यासारखं वाटतं. त्यानंतर तिसरी वस्तू आहे बंद घड्याळ. बंद पडलेलं घड्याळ सुद्धा घरात ठेवू नये. यामुळे घरातील लोकांची कामं व्यवस्थित वेळेत पूर्ण होत नाहीत. म्हणूनच बंद घड्याळ घरात असेल तर ते रिपेअर करावं किंवा घराबाहेर काढून टाकावं. त्यानंतर चौथी वस्तू आहे जुने कपडे, फाटलेले कपडे ते घरात असू नये. ते घरात असतील त्यामुळे सुद्धा नकारात्मक ऊर्जा तयार होते. यामुळे जुने आणि फाटलेले कपडे घरात कधीही ठेवू नये. पाचवी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण घर सजवताना निरनिराळे फोटो भिंतीवर लावत असतो, मात्र ते फोटो हिंसक किंवा डुबवणारे जहाज असतील तर त्यामुळे सुद्धा आपण दुखी राहतो असं म्हणतात. म्हणून घरात चित्र लावताना सुद्धा काळजी व्यवस्थित घेतली पाहिजे. सहावी गोष्ट म्हणजे देवी देवतांचे तडे गेलेले फोटो कधीही घरात लावू नये, ते देवघरातही असू नये. असे फोटो जवळजवळ घरात लावल्याने आर्थिक परिस्थिती खराब होते असं म्हणतात. यामुळे अशा फोटोंना लगेच पाण्यात प्रवाहित करून द्यावं. घरामध्ये देवी देवतांची फोटो जास्त प्रमाणात लावू नये असं सुद्धा वास्तुशास्त्र सांगतं. एकाच देवाचे तीन पेक्षा जास्त फोटो असतील तर ते घरात वास्तुदोष निर्माण करतात असंही म्हणतात. सातवी वस्तू आहे जी घरात असू नये ती म्हणजे शिलाई मशीन.
आता शिलाई मशीन का ठेवू नये? त्याचं तर आपल्याला काम पडतंच ना, मग ही का ठेवू नये? ही ठेवावी. मात्र ती जर जुनी झाली असेल, त्याचा कोणीही वापर करत नसेल तर ती मशीन घरात ठेवून काही उपयोग नाही आणि ती अजिबात ठेवू सुद्धा नाही असं वास्तुशास्त्रानुसार सांगितलं जातं. कारण वास्तुशास्त्रानुसार घरात जुने शिलाई मशीन निरुपयोगी म्हणून ठेवलेलं असेल तर त्यामुळे देवी लक्ष्मीचा अपमान होतो आणि आपल्यावर आर्थिक संकट येऊ लागतात असं सांगण्यात येतं. म्हणून शिलाई मशीन जर ते जुनं झालं असेल किंवा त्याचा कोणीही वापर करत नसेल तर ते घरातून काढून टाकावं, विकून टाकावं. याबरोबरच शनिदेवाचा प्रकोप कोणावरही न झालेलाच बरा असं आपण अनेकदा म्हणतो. मग यासाठी घरात ही आठवी वस्तू असेल तर त्याचा वापर करावा किंवा त्या विकून टाकाव्यात. ती वस्तू आहे पितळेची भांडी. पितळेची भांडी लोकांना आपल्या घरात हवी असतात, मात्र त्याची काळजी घेणं वेळ खाऊ काम असतं, म्हणून ते त्याचा फारसा वापर करत नाहीत. त्यामुळे ही भांडी किचन किंवा घरातील अडगळीच्या खोलीत पडून राहतात. मात्र वास्तुशास्त्रानुसार असं केल्यानं सुद्धा घरात शनिदेवाचा वास निर्माण होतो आणि त्याचा परिणाम आपल्याला भोगावा लागू शकतो. तर अशा प्रकारे वास्तुशास्त्रामध्ये घराच्या प्रत्येक कानाकोपऱ्यात ठेवलेल्या वस्तूला सुद्धा महत्त्व आहे. प्रत्येक वस्तूचे चांगले आणि वाईट परिणाम असतात. या वस्तू घरात असाव्यात की नसाव्यात किंवा कोणत्या दिशेला असाव्यात याचे वास्तुशास्त्रानुसार नियम पाळल्यात त्याचा आपल्याला काहीही परिणाम भोगावा लागत नाही. आणि अशा गोष्टीबाबतच जर आपण वास्तुशास्त्रानुसार नियमांचं पालन केलं तरच घरामध्ये सुख आणि समृद्धी नांदते आणि आपलं आयुष्य सुद्धा कायम आनंदीमय बनतं असं सांगण्यात येतं. जर तुमच्या घरातही अशा वस्तू असतील तर त्या घरातून काढून टाकाव्यात, विकून टाकाव्यात किंवा त्याचा उपयोग करावा आणि त्या पूर्णपणे उपयोगात आणाव्यात.